सावंतवाडी शहर परिसर जय भीमच्या नाऱ्याने दुमदुमून निघाला. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आलं. यावर्षी सावंतवाडी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती धूमधडाक्यात साजरा करण्यात आली. स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय मिळवून देणारे, सामाजिक क्रांती घडवून देशाला एका वेगळ्या उंचीवर नेण्यासाठी आपल्या जीवाचं रान करणारे आपल्या सर्वांचे भाग्यविधाते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नमन करण्यात आले. सोमवार दिनांक चौदा एप्रिल रोजी हा उत्सव मोठ्या धुमधडाक्यात साजरा करण्यात आला. दरम्यान यावर्षी विविध स्पर्धा आणि विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यात दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रविवार रोजी सावंतवाडी येथील बॅरिस्टर नाथ पै सभागृहात मोठी भीमगीत समूहगीत गायन स्पर्धा संपन्न झाली. यात सावंतवाडी तालुक्यातील तब्बल पंधरा संघांनी सहभाग घेतला. यात विविध रोख पारितोषिके देण्यात आली. हे संपूर्ण स्पर्धेचे अतिशय वाखाणण्याजोगे स्वरूप होते. दरम्यान दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज मंदिर सावंतवाडी येथे भव्य रक्तदान शिबिर करण्यात आलं. या रक्तदान शिबिरात सावंतवाडीचे तहसीलदार श्रीधर पाटलांसह अनेक दिग्गज मान्यवरांनी स्वतः रक्तदान करत आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांप्रती असलेल्या जाणीवा व्यक्त केल्या. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज प्रबोधन समन्वय समिती सावंतवाडीच्या वतीने हे संपूर्ण कार्यक्रम आयोजित करण्यात आले. दरम्यान सांस्कृतिक कार्यक्रम चौदा रोजी माता रमाई आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित एकपात्री नाटक होय मी राजगृहातील रमाई बोलते हे रमणी बबिता आकाश पुणे या महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध विद्रोही कवयित्री व अभिनेत्री आणि लेखिका यांनी दमदारपणे सादर केले. तसेच सकाळच्या सत्रात ध्वजारोहण, तसेच त्रिसरण पंचशील बुद्ध पूजापाठ आणि सकाळी अकरा वाजता अभिवादन सभा संपन्न झाली. तसेच स्पर्धेचे बक्षीस वितरणही झाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी समाज प्रबोधन समन्वय समितीच्या सावंतवाडी तालुकाध्यक्ष मीनाक्षी तेंडुलकर होत्या. यावेळी प्रमुख व्याख्याते ॲडव्होकेट सुधाकर बौद्ध, राणीचम्मा विद्यापीठ बेळगाव यांनी भारतीय संविधानाची पंच्याहत्तर वर्षे या विषयावर अतिशय वाखाणण्याजोगे प्रबोधन केले. दुपारी दीड ते तीन स्नेहभोजन हा कार्यक्रम झाला, तर सायंकाळी तीन ते पाच वेळात विविध कार्यक्रम संपन्न झाले. हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष आयुष्मती मीनाक्षी तेंडुलकर, उपाध्यक्ष जगदीश चव्हाण, सचिव सगुण जाधव, कोषाध्यक्ष सुनील जाधव तसेच बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज प्रबोधन समन्वय समिती सावंतवाडीच्या तमाम पदाधिकाऱ्यांनी आयोजन करण्यात विशेष सहभाग घेतला होता. दरम्यान या विविध कार्यक्रमांचे वेळोवेळी संकलन आणि प्रबोधन करण्यासाठी लागणारी जी काही सुविधा होती ती ज्येष्ठ पत्रकार मोहन जाधव यांनी उपलब्ध करून दिली. यावेळी सावंतवाडी नगरीचे माजी नगराध्यक्ष संजीव परब, सावंतवाडी तालुका सकल मराठा समाजाचे अध्यक्ष तथा सिंधुदुर्ग जिल्हा हिंदू सकल समाजाचे जिल्हाध्यक्ष व ज्येष्ठ पत्रकार सीताराम गावडे, माजी नगराध्यक्ष बबनराव साळगावकर यांसह सावंतवाडीतील विविध अधिकारी वर्ग तसेच सावंतवाडी आणि परिसरातील विविध सामाजिक, शैक्षणिक, राजकीय अशा विविध क्षेत्रातील कार्यरत असणाऱ्या मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज मंदिर येथे येऊन बाबासाहेबांना पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केले.
असं म्हणतात की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो, पण खरं तर प्रत्येक स्त्री म्हणजे जी भारतामध्ये स्वतंत्र भारतातल्या स्वतंत्र स्त्रीच्या मागे खरं म्हटलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा हात आहे असं मला वाटते. कारण कसं आहे, आपण ज्या म्हणजे जे काही आपलं म्हणजे स्त्रियांना अपमानपद वागणूक होती, त्यांना छळ केला जात होता, सती प्रथा ही तेव्हा अवेलेबल होती, त्याच्यामुळे त्यांना जो दर्जा मिळायला पाहिजे तो काही त्यांना मिळत नव्हता. तसंच समाजात वावरताना त्यांना जी वागणूक दिली पाहिजे, त्यांना शिक्षणाचा अधिकार नव्हता, त्यांना स्वातंत्र्याचा अधिकार नव्हता, मानवतेचा अधिकार नव्हता, तसेच पुनर्विवाहाचा अधिकार नव्हता, घटस्फोट करण्याचा अधिकार नव्हता, पोटगी कायदा, देणगी कायदा, पुन्हा असे विविध प्रकारचे कायदे आहेत ज्यांना त्या लो म्हणजे त्यांना काय स्वतंत्रच नव्हतं की जे लोक आपल्यासाठी काहीतरी करू शकतात, ते सर्व तुम्हाला बाबासाहेबांनी दिलेलं आहे. आज आम्ही ज्या पदावर आहोत, आम्हाला ज्या मॅटर्निटी लीव्ह मिळतात, त्याच्यानंतर घटस्फोट आहे किंवा कुठल्याही अशा वेगवेगळ्या प्रकारच्या विविध आहेत, त्या सर्व बाबासाहेब आंबेडकरांमुळेच आम्हाला लाभ मिळाला आहे आणि त्याचे आपण खूप जास्त ऋणी आहोत. आणि ही गोष्ट आपण विसरता कामा नाही. आज बाबासाहेबांची जयंती आहे, ती एक म्हणजे एक उत्सव साजरा कर करण्याचा प्रयत्न नाही आहे, तर आपण जेवढं आपल्याकडनं देणं होतं तेवढं चांगलं समाजाला एक प्रबोधन करायचं, म्हणजे त्यांचे जे विचार आहे ते लोकांपर्यंत पोहोचवायचे. तुम्हाला ज्या ज्या प्रकारे माध्यमातून तुम्हाला सफल होते त्या त्या प्रकारच्या माध्यमातून तुम्ही त्यांचे जे विचार आहे ते लोकांपर्यंत पोहोचवा. लो अजूनही काही लोक आहेत ज्यांना बाबासाहेबांचं म्हणजे नेमके काय आहे ते माहिती नाही आहे. म्हणजे आपल्यासोबत वावरताना पण असं होतं की काही काही लोकांना असे आहेत की ज्यांना बाबासाहेब नेमके काय आहेत फक्त येऊन बसतात पण त्यांना काहीच माहीत नसते. तर आपलं हे काम आहे की आपण बाबासाहेबांबद्दल सर्व जाणीव करावी आणि ते नेमके काय आहेत ते त्यांना सांगावं.
बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसावी जयंती सावंतवाडी या प्रेरणाभूमीत संपन्न होत आहे. आजच्या कार्यक्रमाचे माननीय सभाध्यक्षा आमच्या बहीण माननीय मीनाक्षी तेंडुलकर मॅडम, त्याचबरोबर प्रमुख पाहुणे माननीय परितोष कंकाळ साहेब, कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष टिकाजी जाधव साहेब. मला ज्या वेळेला माझ्या मित्रांनी सांगितलं की आज या ठिकाणी आपल्याला जे व्याख्यान द्यायचं आहे, भाषण करायचं आहे, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भारतीय संविधानाला या देशामध्ये पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालीत म्हणून. आता प्रश्न असा पडला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधाना पंच्याहत्तर जी वर्ष झालेली आहेत त्याबद्दल बोलायचं म्हणजे हा जो आजचा कार्यक्रम आहे माझ्या माहितीप्रमाणे तो तितकासा योग्य ठरणार नाही, कारण हा वैचारिक प्रकारचा प्रबोधन जे आहे हे प्रबोधन एखाद्या हॉलमध्ये घेऊन त्या ठिकाणी सूत्रबद्ध पद्धतीने हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान सभेत आगमन आणि बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले संविधान आणि त्याची पंच्याहत्तर वर्ष इथपर्यंतचा खूप मोठाचा मोठा कालावधी आहे. तरी देखील मी आज उपस्थित असलेल्या सामान्य सर्वसामान्य माझ्या साठी, बंधू भगिनींसाठी, भावांसाठी एक हाच विषय थोडासा वेगळ्या पद्धतीने इथं मांडण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म मध्य प्रदेशमधील इंदोरजवळील महू येथे झाला. सगळ्यांना माहित आहे महू येथे झाला, बरोबर? M H O W Mhow, military headquarters of war, महूचा अर्थ होतोय म्हणजे मिलिटरी हेडक्वार्टर्स ऑफ वॉर अशा ठिकाणी झाला, अशा कॅम्पमध्ये झाला ज्या ठिकाणी देशसेवेसाठी सैनिक तयार केले जातात, योद्धे तयार केले जातात. अशा योद्ध्यांच्या भूमीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एका योद्ध्याचा जन्म झाला. म्हणजे फक्तच महूमध्ये झाला असं नव्हे, तर योद्ध्याचा जन्म युद्धभूमीत होणं ही ह्या देशासाठी खूप क्रांतिकारी घटना पुढे घडलेली आहे. विजय असो. तर बंधूनो, थोडक्यात आढावा घेतलेला असतो, त्याच्यात काय आहे ते शॉर्टमध्ये त्या प्रास्ताविकेत असतं आणि म्हणून मी त्या प्रास्ताविकेबद्दल या ठिकाणी बोलणार आहे. आम्ही भारताचे लोक, बघा त्यातले महत्त्वाचे शब्द काय आहेत ते पूर्ण संविधानमध्ये तीनशे पंच्याण्णव कलमामध्ये घेतलेले आहेत, ते फक्त मी थोडक्यात सांगतोय. आम्ही भारताचे लोक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य, सामाजिक न्याय, राजनैतिक न्याय, विचार स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, विश्वास स्वातंत्र्य, श्रद्धा, उपासना स्वातंत्र्य, दर्जाची दर्जाची समानता, संधीची समानता, प्रतिष्ठा, राष्ट्राची एकता, राष्ट्राची एकात्मता, बंधुता या गोष्टींना धरून अंगीकृत करून सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला देशाने स्वीकारले व सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला त्याची या देशामध्ये अंमलबजावणी झाली. कळालं का? नाही कळालं. मी आता एवढंच बोललो, परंतु आपल्याला कोणालाच कळालं नाही. मी मुद्दाम अशा पद्धतीने सांगितलं तुम्हाला की भारताचं संविधान आम्हाला इतक्या सहजासहजी समजू शकत नाही. म्हणजे ते अवघड आहे का? अजिबात नाही. त्याच्या एवढं सोपं दुसरं कुठलाच ग्रंथ ह्या देशात नाही, परंतु आम्ही त्याला अवघड केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बाबासाहेबांनी ज्या वेळेला या देशाला अर्पण केलं त्यावेळेला त्या वेळेपर्यंतची परिस्थिती ही कुठली होती? या देशामध्ये जी व्यवस्था होती ती धर्मव्यवस्था होती, मनुसंस्कृतीची व्यवस्था होती आणि मनुसंस्कृतीच्या व्यवस्थेमध्ये धर्मशाही ह्या देशात नांदत होती. ग्रंथ दिला आणि हा ग्रंथ देताना इतक्या सहजासहजी त्यांना देता आला नाही. भारतीय संविधान म्हणजे काय, त्यांना लगेच या तुम्हाला संविधान तुम्हाला लिहायला देतो.
दरम्यान यावर्षीचा हा भीम सोहळा विशेष चर्चेत राहिला. दरम्यान सर्वात चर्चिली गेली ती संध्याकाळी चौदा एप्रिल रोजी जय भीम रॅली. या रॅलीत जय भीमची गर्जना जोरदार देण्यात आली. संपूर्ण सावंतवाडी बाजारपेठ यावेळी जय भीम जय भीम या जयघोषाने दुमदुमून गेली होती. एकूणच यावर्षीचा हा भीम सोहळा आत्तापर्यंतच्या जयंतीच्या इतिहासात एक वेगळी उंची नेणारा ठरला हे मात्र खरे.
शुभेच्छा. भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष, सावंतवाडी तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय विजय नेमळेकर यांना विनंती आहे की त्यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करावा.
भीमगर्जना बौद्ध मंडळ समाज मंदिर सावंतवाडीच्या यांच्या शुभ.
त्यांच्याशी ध्वज को सलामी लेंगे.
हाथ नीचे. आज के लिए कार्यक्रम समाप्त.
संघं नमामि. सर्वांनी.
तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वीरमज्जपबादठाणा वीरमणि सिक्खापदं समादियामि. साध सरोरे कुयेति कुसं कुसुमेन मेयं कुयेन मेतेन लभामि मोक्षं पुष्पं विलायाति आदरं.
तथागत गौतम बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा.
मेरी जग में.